श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे कथा वर्तली कैसी, ते विस्तारोनी सांगावे आम्हासी, कृपा करी गा दातारा. सिद्ध म्हणे श्रीमंता, एकेन म्हणसी गुरुचरित्रा, तुझ होतील पुत्रपौत्रा, सदा श्रेयायुक्त तू होसी. सांगो आता एक विचित्र, जेणे होतील पतित पवित्र, ऐसे असे श्रीगुरुचरित्र, तत्परेसी परियेसा. गाणगापुरी असता श्रीगुरु, सण आला दीपवाळी थोरू, शिष्य आले पाचारू, आपुले घरी भिक्षेसी. सप्त शिष्य बोलाविती, एकाहुनी एक प्रीती, साते जण पाया पडती, यावे आपुले घरासी. एक एक ग्राम एकेकासी, श्रीगुरु म्हणती तयांसी, समस्तांच्या घरी यावे कैसी, तुम्ही आपणची विचारा. तुम्ही वाटा आपणियात, कवणाकडे निरोप होत, तेथे आम्ही जाऊ म्हणत, शिष्याधीन आम्ही असो. आपणात आपण पुसती, समस्त आपण नेऊ म्हणती, एकमेकांत झगडती, आपुला स्वामी म्हणोनिया. श्रीगुरु वारिती तयांसी, तुम्ही भांडता कासयासी, आम्ही एक गुरु सातांसी, एका घरी येऊ म्हणती. ऐसे वचन ऐकोनी, समस्त विनविती करजोडुनी, स्वामी प्रपंच न पहावा नयनी, समर्थ दुर्बळ म्हणो नये. समस्तांसी पहावे समान, न विचारावे न्यून पूर्ण, उपेक्षिसी दुर्बळ म्हणून, गंगा प्रवेश करू आम्ही. विदुराचिया घरासी, श्रीकृष्ण जाय भक्तीसी, राजा कौरव मंदिरासी, नवसे तो भक्तवत्सल. आम्ही समस्त तुमचे दास, कोणासी न करावे उदास, जो निरोप द्याल आम्हास, तोची आपण करू म्हणती. ऐसे म्हणोनिया समस्त, करीती साष्टांग दंडवत, समस्त आम्हा पहावे म्हणत, विनविताती श्रीगुरुसी. श्रीगुरु म्हणती समस्तांसी, येऊ तुमच्या घरासी, चिंता न धरावी मानसी, भाक आमुची घ्या म्हणती. ऐसे ऐकोनी श्रीगुरु वचन, विनविताती साते जण, समस्त आश्वासित येऊ म्हणून, कवणे करावा भरवसा. श्रीगुरु मणी विचारिती, अज्ञानी लोक नेनती, तया सांगावे एकांती, एकेकात बोलावुनी. जवळी बोलावुनी एकासी, काणी सांगती तयासी, आम्ही येतो तुझे घरासी, कोणापुढे न सांगावे. ऐसी भाक तयासी देती, उठोनी जाई गावा म्हणती. दुजा बोलावुनी एकांती सांगती, येऊ तुझ्या घरासी. ऐसे सांगोनी तयासी, पाठविले ग्रामासी. बोलावुनी तिसरे यासी, तेणेची रीती सांगती.
ऐसे साते जण देखा समजावोनी गुरुनायका. पाठविली तेणेची परी एका महादाश्चर्य वर्तले. एकमेकां सांगत गेले सातही भक्त. श्रीगुरू आले मठात अति विनोद प्रवर्तला. ग्रामांतील भक्तजन हे व्यवस्था ऐकोन विनविताती करजोडून आम्हा सांडोनी जाता स्वामी. त्यासी म्हणती श्रीगुरुमूर्ती आम्ही राहिलो जाण चित्ती. न करावे मनी खंती आम्ही असो येथेची. ऐसे बोलता संतोषी जवळी होऊ आली निशी. दिवाळीची त्रयोदशी रात्री मंगळ स्नान करावे. आठ रूप झाले आपण अपार महिमा नारायण. सात ठायीही गेले आपण गाणगापुरी होतेची. ऐसे दीपवाळी जाहली समस्ता ठायी पूजा घेतली. पुन्हा तैसेची व्यक्त जाहले गौप्यरूपे कोणी नेणे. कार्तिक मासी पौर्णिमेसी करावया दीपाराधनेसी. समस्त भक्त आले दर्शनासी गाणगाग्रामी श्रीगुरूजवळी. समस्त नमस्कार करीती भेटी दहावे दिवसी म्हणती. एकमेकांते विचारिती म्हणते आपले घरी गुरु होते. एक म्हणती सत्य मिथ्या समस्त शिष्य खुणा दावीत. आपण दिल्हे ऐसे वस्त्र ते गा श्रीगुरूजवळी असे. समस्त जाहले तटस्थ ग्रामलोक त्यासी असत्य म्हणत. आमुचे गुरु येथेची होते दीपवाळी येथेची केली. विस्मय करीती सकळही जन म्हणती होय हा त्रिमूर्ती आपण. अपार महिमा नारायण अवतार होय श्रीहरीचा. ऐसे म्हणोनी भक्त समस्त नाना परी स्तोत्र करीत. न कळे महिमा तुझी म्हणत वेदमूर्ती श्रीगुरुनाथा. तुची विश्वव्यापक होसी महिमा न कळे आम्हासी. काय वर्णावे श्रीचरणासी त्रयमूर्ती तुची एक. ऐसे नाना परी स्तुती करीती दीपाराधना अतिप्रीती. ब्राह्मण भोजन करविती महानंद भक्तजना. श्रीगुरु महिमा ऐसे ख्याती सिद्ध सांगे नामधारका प्रती. भूमंडळी झाली ख्याती श्री नृसिंह सरस्वतीची. म्हणे सरस्वती गंगाधरू जवळी असता कल्पतरू. नोळखीती जन अंध बधिरू वाया कष्टती दैन्यवृत्ती. भजा भजा हो श्रीगुरुसी जे जे काम्य तुमचे मानसी. साध्य होईल त्वरितेसी आम्ही प्रचिती आली असे. अमृतपान करावयासी अनुमान पडे मूर्खासी. ज्ञानभक्त भक्तजनासी नामामृत श्रीगुरूचे. श्रीगुरुसेवा करा हो करा मारीतसे मी डांगोरा. समंत असे वेदशास्त्रा गुरु तोची त्रयमूर्ती. गुरु वेगळी गती नाही वेदशास्त्रे बोलती पाही. जे नंदिती नरदेही सुकरयोनी जन्मती.
तुम्ही म्हणाल भजयेसी आपुले इच्छेने लिहिलेसी. वेदशास्त्र संमतेसी असेल तरी अंगीकारा. संसारसागर धुरंधर उतरावया पैलपार. आणिकाचा निर्धार नव्हे गुरु वांचोनी. निर्जळ संसार अरण्यात पोळी घातली असे अमृत. सेवा सेवा तुम्ही समस्त अमरत्व त्वरित होईल. श्रीगुरु नृसिंह सरस्वती अवतरला असे त्रयमूर्ती. गाणगाग्रामी वास करीती आता असे प्रत्यक्ष. जे जे जाती तया स्थाना तात्काळ होय मनःकामना. काही न करावे अनुमाना प्रत्यक्ष देव तेथे असे. आम्ही सांगतो तुम्हासी हित प्रशस्त झालिया तुमचे चित्त. गाणगापुरा जावे त्वरित म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्रीगुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरू श्रीनृसिंहसरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारकसंवादे अष्टस्वरूपधारणं नाम षट्चत्वारिंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.